शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय आणि कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयातील इयत्ता दहावीच्या भूगोल विषयातील क्षेत्रभेट अभ्यासक्रमाअंतर्गत विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली भूगोल विषयाचे शिक्षक संजय गवले यांनी विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानापेक्षा क्षेत्रभेट उपक्रमाअंतर्गत डोणगाव नजीक असणाऱ्या ऋषीमुनींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या दंडक अरण्यात वसाली या ठिकाणी सीता नाणी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या ठिकाणाला वर्ग दहावी ब मधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी जाऊन भेट दिली आहे.
आमच्या विद्यालयाची वर्ग दहावा ब या वर्गाची अ, क्षेत्रभेट निमित्त एक अ, सहल किंवा क्षेत्रभेट निमित्त आम्ही अ, वसाली या गावाला भेट दिलेली आहे. त्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना या संपूर्ण जंगलामध्ये कोणकोणत्या प्रकारचे झाडं आहेत, त्यानंतर इथे नद्या कोणकोणत्या आहेत, त्या संदर्भाची माहिती आणि अभ्यास करण्यासाठी आमच्या चमूने या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर त्यानिमित्त या गावचे स्थानिक रहिवासी माननीय श्री ज्ञानदेव डाखोरे काका हे आम्हाला या नदीविषयी आणि या जंगलाविषयी थोडक्यात माहिती देत आहेत.
ज्ञानदेव डाखोरे.
तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना या जंगलाविषयी, या जंगलामध्ये कोणकोणत्या प्रकारचे वृक्ष आहेत त्याविषयी आणि या नदीविषयी थोडक्यात माहिती द्यावी.
हे नदी विश्वामित्रा इथून आले उगम पावलेली आहे व हे सीतानानी इथून गावच्या खाली वाहत आहे. तसे या जंगलामध्ये साग, अंजन, जांभुळा, मोळण, पळस, अंजन, सादुडा असे बरेचसे वनस्पती आहेत व या जंगलामध्ये वाघ आणि अस्वल हे हमेशा राहत असतात आणि इथं बरेचसे येऊन या जंगलातून औषधीसुद्धा बरेचसे पर्यावरणवाले घेऊन जातच असतात.
यावेळी दंडकारण्यातील विविध झाडांविषयी माहिती दिली. त्याचबरोबर नदीचा उगम, खडकांचे प्रकार याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण करून पक्ष्यांचं संगोपन आणि वनसंपत्तीचं रक्षण केलं पाहिजे असं मोलाचं मार्गदर्शन संजय गवले यांनी केलं. यावेळी शाळेचे शिक्षक वैभव मानवतकर उपस्थित होते. या क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी दंडकारण्यातील निसर्गरम्य परिसर पाहून समाधान व्यक्त केलं. प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.